ब्रेकिंग न्यूज, नंदुरबार शहरात पाण्याच्या टाकीत दोन बालकांचा बुडून मृत्यू. नंदुरबार पोलीस ठाण्यात दोन बालकांचा मिसिंगचा गुन्हा दाखल होता. अचानक दोन बालकांचे मृतदेह पाण्याच्या टाकीत सापडले. नंदुरबार शहरातील होळशिवार परिसरात जगतापवाडीजवळ द्वारका नगरमध्ये बांधकाम सुरू असलेल्या घराच्या पाण्याच्या टाकीत पडून दोन चिमुकल्या बालकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. भरलेल्या पाण्याच्या टाकीत राजेश्वरी चंद्रसिंग पावरा वय 7 वर्ष, शंकर पावरा वय वर्ष 5 यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दोन बालक बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. दोन बालक अनेक दिवसापासून पालकांना मिळून आले नसल्याने नंदुरबार पोलीस ठाण्यात मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. एका घराचे बांधकाम सुरू असताना उघड्या पाण्याच्या टाकीत दोन बालक पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला. पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळावर दाखल झाले आहेत. खेळताना पाय घसरून पाण्यात पडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पुढील तपास नंदुरबार पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.